नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. मी Krishna Naik. आज आपण आलो आहोत गंगा गोदावरी घाट येथे. या ठिकाणी नवरात्रीचे सर्वत्र धामधूम आहे. तर या ठिकाणी नवरात्रीसाठी टिपरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपल्या सोबत आहे, काय नाव तुमचं?
रोहिदास दौलत चौरे. रोहिदास दौलत चौरे.
चौरे. हे व इतर त्यांच्यासोबत बरेच जण आलेले आहे टिपऱ्या बनवण्यासाठी. खंडोबा घाट या ठिकाणी टिपऱ्या बनवल्या जातात. ते घेऊन येतात टिपऱ्या इथे बनवायला. आणि कोणत्या झाडाचे असते काका, सर्व माहिती सांगा टिपऱ्यांविषयी.
हा शेतकरीचं झाड असतं. जय हो माता राणीच्या दुवाने आम्ही दरवर्षी दरवर्षी नवरात्रमध्ये इथं टिपऱ्या विकायला येतात. पण या वर्षी वाघाडी मातानी लय हाल केले आमचे. बाकीचे गेले, बाकीचे उरले सुरले राहिले, ते तयार करून राहिलो आता. हे शेतकरीचा माल असतो. जे नवरात्रमध्ये आम्ही जे रेशम तुती त्याचे कपडे बनतात, त्याचे कोसचा माल असतो, ते घेऊन येतो इथे सगळे बंडल करून, मग तयार करून इथे विकतात सगळे. यावर्षी पावसाने लय हाल केलं.
या वर्षी एक 2-3 दिवसापासून नाशिकमध्ये सर्वत्र पाऊस पडतोय आणि कालच नदीला पूर आलेला होता.
2-3
त्यामुळे इथल्या लोकांच्या जो टिपऱ्या ठेवलेल्या आहेत, या टिपऱ्या पण वाहून गेल्या होत्या. या लोकांचे बरेच नुकसान झालेले आहे. तरी पण त्यातूनही त्यांनी जो माल उरलेला आहे त्याला ते रंगरंगोटी व डेकोरेशन करत आहेत व आपल्या दांडिया प्रेमींसाठी त्या टिपऱ्या उपलब्ध करून देत आहेत. काका, हे कोणत्या झाडाच्या आहेत, कोणत्या झाडाच्या पासून या?
हे रेशम तुती, तुतीचं झाड रेशम.
रेशमच्या झाडापासून या टिपऱ्या बनवलेल्या जातात व यासाठी हे नैसर्गिक प्रकारचे रंग वापरले जातात. त्यामध्ये कोणत्या प्रकारचे केमिकल नसते. अजून काय माहिती द्याल का?
बंडल असं बंडल बनवतात, बंडलचे बंडल विकतात.
एक बंडल यासाठी प्रत्येक ठिकाणी एक बंडल बनवलेले जातात.
काही
एक बंडल किती टिपऱ्यांचा असतो?
हा एक बंडल 500 ते 400 रुपयापर्यंत एक बंडल देता होलसेल मध्ये. किरकोळ विकायला गेले तर 10 रुपये 20 रुपये जोडी विकतात.
हो, म्हणजे तुम्हाला जर एक जोडी जर पाहिजे असेल टिपऱ्यांची तर सुद्धा ते उपलब्ध करून देतील. आणि जर असा ग्रुप असतो तर त्या ग्रुपसाठी ते होलसेल रेटमध्ये अगदी कमी दरामध्ये ते टिपरे उपलब्ध करून देतात.
500 रुपये बंडल, 250, 400 रुपये बंडल.
एका बंडलमध्ये किती असतात?
100 नग असतात, 50 जोड.
म्हणजे एक जोड की 5 रुपयाला पडतो.
हा, 10 रुपयाला 5 रुपयाला जोड
5 रुपयाला 10 रुपयाला टिपऱ्या पडतात. आणि ह्या किती फुटा, 1 ते 1.5 फुटाच्या असतात का?
नाही, 1.5 फुटाचं आहे ना.
1.5 फुटाच्या टिपऱ्या असतात. यामध्ये जाड पण असतात टिपऱ्या आणि बारीक स्वरूपात पण असतात.
जाड बारीक मध्यम सारख्या टिपऱ्या असतात.